मोहनची संपूर्ण परिसरात आर्थिक परिस्थिती सर्वात वाईट होती. मोठ्या शहरापासून दूर असलेल्या एका खेड्यातील मोहन दोन वर्षापूर्वी बायको शारदा आणि दोन मुलांसह शहरात राहत होता. गरिबीवर मात करण्यासाठी तो खेडेगावातून शहरात आला, पण हालाकीच्या परिस्थितीमुळे इथे त्याला नीट जेवणसुद्धा व्यवस्थित मिळत नव्हते. मोहन एका कारखान्यात कामाला होता आणि शारदा घरीच राहायची आणि मुलांचा सांभाळ करायची. त्यांच्या मोठ्या मुलाचं वय पाच वर्ष होऊन गेलं होतं, पण पैशाच्या कमतरतेमुळे तो अजूनपर्यंत शाळेत जाऊ शकत नव्हता. शारदाला खूप वाटायचं की त्याच्या मुलाला आजूबाजूला असणाऱ्या एखाद्या छोट्या शाळेमध्ये शिकवण्यासाठी पाठवावं, पण तरीही ती परिस्थितीमुळे स्वतःच्या मुलाला शाळेत पाठवू शकत नव्हती. शारदा ज्या परिस्थिती परिसरात राहत होती त्या परिसरात सर्व मजदूर आणि कामगार लोक राहत होते. तिच्या शेजारी राहणाऱ्या एका घरातल्या स्त्रीसोबत तिचं बसणं उठणं असायचं. जेव्हा त्या स्त्रीला शारदाची मजबुरी कळाली तेव्हा तिने शारदाला सुद्धा काम करण्याचा सल्ला दिला. शारदा जेव्हा कामाला जाण्यासाठी तयार झाली तेव्हा तिने एका घरात तिच्यासाठी काम शोधून ठेवलं होतं. शारदाने जेव्हा ही गोष्ट मोहनला सांगितली तेव्हा तो थोडासा संकोचला, पण शारदाचा विचार बरोबर होता, त्यामुळे तो काही बोलू शकला नाही. दुसऱ्या दिवसापासून शारदा त्या स्त्रीने सांगितलेल्या घरात काम करण्यासाठी जाऊ लागली. ते घर खूप मोठं होतं आणि त्या घरात फक्त दोनच लोक राहत होते. त्या घरात अनुपमा आणि जयदेव हे दोघं नवरा बायको राहत होते, जे एका मोठ्या कंपनीमध्ये काम करायचे. दोघांचा स्वभाव खूप चांगला होता, तसेच ते शारदासोबत सुद्धा अगदी चांगल्या प्रकारे वागायचे. अनुपमा आता येणाऱ्या दिवसांमध्ये शारदाला पगारासोबत इतर गोष्टी देऊ लागली. जयदेव आणि अनुपमा यांच्याकडे कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती, पण त्यांच्याकडे एक गोष्ट नव्हती, ती म्हणजे त्यांचं स्वतःचं बाळ. त्यांच्या घरात एकही मूल नव्हतं. एक दिवस रविवारी अनुपमा आणि जयदेव सुट्टी असल्यामुळे घरात होते. घरातील सर्व कामं संपवून शारदा जेव्हा घरातून निघाली तेव्हा अनुपमाने तिला जवळ बोलावून तिच्याजवळ बसण्यास सांगितले. ती शारदाला तिच्या कुटुंबातील लोकांबद्दलची माहिती विचारू लागली. शारदाला अनुपमाच्या या गोष्टीमुळे खूप आपलेपणा वाटू लागला. तेव्हा ती अचानक विचारू लागली की ताई, तुम्हाला मूल झालं नाही का? अनुपमा हसली आणि शारदाकडे पाहू लागली आणि हळू आवाजात म्हणाली, नाही, पण तू असं का विचारत आहेस? शारदाने अनुपमाच्या आवाजाला ओळखलं होतं. ती म्हणाली, काही नाही ताई, असंच विचारत होती. घरात मूल नसेल तर बरं वाटत नाही, नाही का? तुम्हाला असं वाटतं का? अनुपमाची नजर त्या गोष्टीवर खिळली होती. तिलाही कदाचित या गोष्टीची खूप काळजी वाटत होती. त्यावरून अनुपमा म्हणाली, शारदा, तू अगदी बरोबर बोलत आहेस. मी या गोष्टीमुळे खूप काळजीत असते, पण काहीच करू शकत नाही. मला डॉक्टरांनी सांगितलं की मी आई बनू शकत नाही. असं म्हणत तिचा कंठ दाटून आला. शारदाला सुद्धा पुढे काहीही बोलण्याची हिंमत झाली नाही, कारण तिच्याकडे सुद्धा कदाचित या गोष्टीवर काहीही उपाय नव्हता.
अनुपमा आणि जयदेव लग्नाच्या आधीपासून एकत्र एका कंपनीमध्ये काम करत होते, जिथे दोघांचं प्रेम झालं आणि त्यानंतर त्या दोघांनी लग्न केलं. काही वर्ष त्यांनी मूल होऊ दिलं नाही, पण नंतर जेव्हा मूल होण्याचा निर्णय घेतला तेव्हा ती आई बनण्याच्या वयातून निघून गेली होती. या गोष्टीवरून ते दोघंही नवरा बायको खूप काळजीत होते. शारदाला अनुपमाच्या घरी काम करून आता बरेच दिवस झाले होते. त्यामुळे अनुपमाचे जेव्हाही मन व्हायचे तेव्हा ती शारदाला स्वतःजवळ बसून गप्पा मारायची. पण शारदा आता अनुपमाला मूल होण्याबद्दल किंवा न होण्याबद्दल कोणत्याच गोष्टी करत नव्हती. दिवस असेच जात होते. एक दिवशी अनुपमाने शारदाला आवाज दिला आणि ती शारदाला घेऊन स्वतःच्या खोलीमध्ये पोचली. तिने शारदाला स्वतःच्या जवळ बसवलं. शारदा तिच्या मालकिनीसोबत म्हणजेच अनुपमासोबत बसण्यासाठी थोडी संकोच करत होती, पण अनुपमाने तिचा हात धरून तिला बसण्यात भाग पाडलं. अनुपमाने शारदाचा हात हातात घेतला आणि म्हणाली, जर तू हो म्हणत असशील तर मी तुला एक गोष्ट सांगू का? शारदाला अनुपमाचा खूप आधार होता. मग ती तिच्या कामाबद्दल नकार कसा देऊ शकत होती? ती म्हणाली, ताई, तुम्हाला काय सांगायचं आहे? तुम्ही म्हणत असाल तर ठीक आहे, मी नाही म्हणणार नाही. अनुपमा जरा दचकली आणि म्हणाली, शारदा, डॉक्टर म्हणतात की मी आई होऊ शकते, पण त्यासाठी मला दुसऱ्या कोणत्या तरी स्त्रीचा आधार घ्यावा लागेल. जर तुझी इच्छा असेल तर तू मला या कामात मदत करू शकतेस. अनुपमाची गोष्ट ऐकून शारदाला धक्काच बसला. एवढ्या मोठ्या व्यभिचाराबद्दल अनुपमा तिला सांगू शकते याचा तिच्यावर विश्वासच बसत नव्हता. शारदा अनुपमाला नकार देत म्हणाली, मी जरी गरीब असली तरी माझा नवरा असताना मी इतर कोणत्याही पुरुषाच्या सावलीला सुद्धा स्पर्श करू शकत नाही. तुम्ही या कामासाठी इतर कोणती तरी बाई शोधा. त्यावर ती म्हणाली, अगं वेडी, तुला इतर पुरुषाला स्पर्श कर असं कोण म्हणत आहे? हे सर्व तसं होत नाही जसं तू विचार करत आहेस. या पूर्ण प्रक्रियेत महिला डॉक्टर सोडून इतर कोणीही तुला स्पर्श करणार नाही. फक्त विषय हाच आहे की तुला तुझ्या गर्भात बाळाला वाढवावं लागेल आणि बाकी सर्व मी आणि माझा नवरा बघून घेऊ. अनुपमाने सांगितलेल्या या गोष्टी शारदाला कळत नव्हत्या. हे सर्व कसं काय शक्य आहे असा ती विचार करू लागली. शारदाला चिंतेत पाहून अनुपमा म्हणाली, शारदा, काय विचार करत आहेस? जर तुझी इच्छा असेल तर मी तुझी भेट डॉक्टरांसोबत करून देईल. जेव्हा या सर्व गोष्टी तुझ्या मनाला पटतील तेव्हाच तू यासाठी तयार हो. शारदा संकोचून म्हणाली, ताई, मला काही कळत नाही. मी सहमत असले तरी माझा नवरा हे मान्य करणार नाही. अनुपमाला शारदाचा हा पराभव स्वीकारायचा नव्हता. शेवटी आई बनण्याची इच्छा तिच्या मनात खूप दिवसापासून वाढत होती. अनुपमा म्हणाली, या गोष्टीची तू अजिबात काळजी करू नकोस. मी स्वतः तुझ्या घरी येईन आणि तुझ्या नवऱ्यासोबत याबद्दल बोलून घेईन. या बदल्यात मी तुला इतका पैसा देईन की तू दोन वर्ष काम केलेस तरी तुला इतके पैसे कमवता येणार नाही. शारदाला अनुपमाची ही गोष्ट मान्य नव्हती, पण तरीही तिला नकार द्यावा असं वाटत नव्हतं. कामावरून घरी गेल्यानंतर तिने या सर्व गोष्टी तिच्या नवऱ्याला सांगितल्या.
मोहनने तिचे म्हणणे पूर्णपणे नाकारले आणि म्हणाला, नाही, या लोकांच्या चर्चेत पडण्याची काहीच गरज नाही. अशा लोकांच्या घरी कामावर पण जाऊ नकोस. ही श्री ही श्रीमंत लोक अशीच असतात. गरीब लोकांचा फायदा घेतात आणि योग्य वेळेची वाट पाहून स्वतःची संधी साधून घेतात. मी तर तुला आधीपासूनच नकार देणार होतो, पण तुझ्या जिद्दीमुळे मी काहीही बोलू शकलो नाही. पण शारदाला असं वाटत होतं की अनुपमा ही इतर श्रीमंत लोकांसारखी विचार करत नाही. शारदा अनुपमाच्या स्वभावाला व्यवस्थितपणे ओळखत होती. ती मोहनला म्हणाली, नाही, तुमची ही गोष्ट मला मान्य नाही. अशी मालकीण आजच्या काळात मिळणे खूप कठीण आहे. तुम्ही तिला त्या श्रीमंत लोकांच्या ना रांगेत उभं करू नका. मोहन पुढे काही म्हणत होता त्याआधीच खोलीच्या दरवाजातून कोणीतरी आवाज दिला आणि दरवाजा वाजवण्याचा आवाज आला. शारदाला वाटलं की कदाचित अनुपमा आली असेल. तिने लगेचच उठून दरवाजा उघडला तेव्हा पाहिलं की अनुपमा समोर उभी होती. इतकं इतकी श्रीमंत व्यक्ती आपल्या दारात आल्यामुळे शारदाचे हातपाय आनंदाने नाचू लागले. ती एवढी खुश होती की तिच्या तोंडून शब्दच येत नव्हते. ती अगदी वेड्यासारखं अनुपमाला बघत होती. तितक्यात अनुपमा हसत म्हणाली, शारदा, मला आतमध्ये बोलवणार नाहीस का? शारदा जणू झोपेतून उठलेली दिसत होती. ती अगदी गडबडून म्हणाली, हो ताई, या ना आतमध्ये. असं म्हणत ती दरवाजातून बाजूला झाली आणि मोहनला म्हणाली, हे बघा, आपल्या घरी कोण आलं आहे. ह्या ताई आहेत ज्यांच्या घरी मी काम करायला जाते. मोहनने अनुपमाला याआधी कधीही पाहिलं नव्हतं, पण तिच्या श्रीमंत कपड्यांना आणि तिचा चेहरा पाहून त्याला समजायला वेळ लागला नाही. मोहनने अनुपमाला नमस्कार केला आणि उठून बाहेर जाऊ लागला. अनुपमाने त्याला जाताना पाहिलं तेव्हा म्हणाली, दादा, तुम्ही कुठे जात आहात? मी इथे येणं तुम्हाला आवडलं नाही का? हे ऐकून त्याला धक्काच बसला. तो म्हणाला, नाही, तसं काही नाही. तुम्हा दोघींना निवांत बोलता यावं म्हणून मी बाहेर जात होतो. त्यावर अनुपमा हसत म्हणाली, दादा, मी तर तुमच्याशीच बोलायला आली आहे. तुम्हीही आमच्यासोबत बसा. मोहनला मनात नसताना सुद्धा तिथे बसावं लागलं. अनुपमाचा इतका गोड स्वर पाहून मोहन जणू तिचा चाहता झाला होता. श्रीमंताबद्दलचे विचार त्याच्या मनातून निघून गेले. समोर उभ्या असलेल्या अनुपमाला तिथे पसरलेल्या खाटेवर बसण्यासाठी शारदाने इशारा केला आणि म्हणाली, ताई, माझ्या घरात तुम्हाला बसायला सुद्धा जागा नाही. तुम्हाला आज इथे खाटेवरच बसावं लागेल. त्यावर अनुपमा हसत म्हणाली, शारदा, प्रेम आणि आदरपेक्षा इतर मोठा सन्मान नाही. मग खाट काय किंवा पलंग काय, आज मी तुझ्यासोबत फक्त जमिनीवर बसेन. असं म्हणत अनुपमा जमिनीवर पडलेल्या पोत्यावर बसली. शारदाने खूप आग्रह केला, पण अनुपमा कॉटवर बसली नाही. पराभव स्वीकारल्यानंतर शारदा आणि मोहनही जमिनीवर बसले. शारदाने मोहनकडे पाहिलं, मग हातवारे करत म्हणाला, हे बघ, तू म्हणायचास की प्रत्येक श्रीमंत माणूस सारखाच असतो, आता बघ. मोहनकडून माणूस ओळखण्यात त्याची चूक झाली होती. मग अनुपमा अचानक बोलली, शारदा, मला तुझ्या घरातला चहा प्यायला देणार नाही का? हे ऐकून शारदासोबत मोहनही खुश झाला. एक करोडपती स्त्री एका गरीब माणसाच्या घरी आली आणि जमिनीवर बसून चहा मागत होती. अनुपमा आपल्या घरचा चहा पिणार नाही या विचाराने शारदाने चहा केला नाही. पण अनुपमानेच असे सांगितल्यावर ती आनंदाने वेडी झाली आणि चहा बनवण्यासाठी आतमध्ये गेली. मोहन आणि शारदा यांची यावेळी अशी अवस्था झाली होती की अनुपमाने जीव मागितला असता तरी त्यांनी नकार दिला नसता. साधारण पंधरा मिनिटांनी चहा तयार झाला तेव्हा सर्वजण चहा पिऊ लागले. तितक्यात शारदाचा लहान मुलगा झोपेतून उठला. त्याला पाहून अनुपमा खूप खुश झाली आणि त्याला स्वतःच्या कुशीत घेऊ लागली आणि त्या लहान मुलासोबत गप्पा मारण्यात गुंग झाली. मोहन आणि शारदा अनुपमाला पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांना अनुपमामध्ये एक श्रीमंत स्त्रीऐवजी स्वतःच्या घरातली स्त्री दिसू लागली. थोड्या वेळानंतर अनुपमाने त्या बाळाला शारदाच्या हातात दिले आणि मोहनकडे बघत म्हणाली, दादा, मी तुमच्याशी काहीतरी गोष्टीविषयी बोलायला आली आहे. तसं तर शारदाने तुम्हाला सर्व काही सांगितलं असेल ना? दादा, मी तुम्हाला खात्री देते की महिला डॉक्टरशिवाय शारदाला कोणीही हात लावणार नाही. जशा प्रकारे कोकिळा तिचं अंडे कावळ्याच्या घरट्यात ठेवते आणि मुलं अंड्यातून बाहेर पडून परत कोकिळेचीच होतात, तशा प्रकारे ही सर्व घटना असेल. जर तुम्ही. मोहन अनुपमाचे बोलणे पूर्ण होण्याआधीच म्हणाला, ताई, तुम्हाला जसं योग्य वाटतं तसं करा. जेव्हा तुम्ही शारदाला स्वतःच आपलं म्हणून समजता तर मला कोणत्याही गोष्टीची भीती नाही. तुम्ही हिच्याबद्दल वाईट विचार तर नक्कीच करत नसणार. अनुपमा आनंदाने नाचू लागली. शारदा मोहनकडे डोळे मोठे करून बघत राहिली. मोहन अनुपमाच्या गोष्टीसाठी इतक्या लवकर तयार होईल यावर तिचा विश्वास बसत नव्हता. पण मोहन यावेळेस इतर दुसऱ्या कोणत्या तरी विचारात मग्न झाला होता. एक करोडपती महिला त्याच्या घरी आली आणि तिचा पदर पसरत त्या दोघांना काहीतरी मागत होती. मग तो त्यासाठी कसं काय नकार देऊ शकत होता? अनुपमा हात जोडून मोहनला म्हणाली, दादा, मी तुमचे हे उपकार आयुष्यभर विसरणार नाही. असं म्हणत अनुपमाने तिच्या पर्समधून एक नोटाचे बंडल काढून शारदाच्या हातात देत आणि म्हणते, शारदा, हे पैसे आता ठेवून घे. थोड्या दिवसानंतर अजून पैसे देईन. आता माझ्याजवळ तितके पैसे होते तितके मी घेऊन आली आहे. शारदाने अनुपमाच्या हातात असलेल्या पैशांकडे पाहिलं आणि परत मोहनकडे पाहिलं. मोहन मात्र आधीपासूनच शारदाच्या हातातल्या पैशांकडे पाहू लागला. यापूर्वी या दोघांनी इतक्या पैशांना कधीच पाहिलं नव्हतं. पण मोहनला निदान अनुपमाकडून पैसे तरी घ्यायचे नव्हते. तो म्हणाला, ताई, आम्ही हे पैसे घेऊ शकत नाही. तुम्ही आमचा एवढा आदर करता तेव्हा हे पैसे आम्हाला कशासाठी देत आहात? त्यावर अनुपमा सरळ म्हणाली, नाही दादा, हे पैसे तुम्हाला घ्यावेच लागतील. जर माझं हे काम इतर दुसऱ्या कोणत्या तरी व्यक्तीने केलं असतं तरी मी त्यांना हे पैसे दिले असते. मग मी तुम्हाला हे पैसे का नको द्यायला? आणि तसंही हे पैसे देऊन मी तुमच्यावर उपकार करत नाही. असं म्हणून थोड्या वेळाने अनुपमा तिथून निघून गेली.
अनुपमा गेल्यानंतर मोहनने तिने दिलेले ते सर्व पैसे मोजले, जे पूर्ण एक लाख रुपये होते. मोहन आणि शारदा दोघेही अनुपमाची आजच्या वागणुकीवर खूप खुश होते आणि तसंच ती त्यांना एक लाख रुपये देऊन गेली होती. ही ती तितकी रक्कम होती जी त्या दोघांनी दोन वर्ष काम केलं असतं तरी इतके पैसे जमा करू शकले नसते. दोघांमध्ये आज एक नवीन जोश दिसत होता. आता त्यांना कोणत्याही गोष्टीवर हरकत नव्हती आणि कसलाही प्रश्न मनात नव्हता. लवकरच अनुपमा शारदाला डॉक्टरांकडे घेऊन गेली आणि सर्व काम करू लागली. मोहनच्या मनात कोणतीही शंका उभी राहू नये म्हणून शारदासोबत मोहनलाही डॉक्टरांकडे घेऊन गेली. अनुपमाने आता शारदाला तिच्या घरात काम करण्यासाठी बंद करायला सांगितले. घरातल्या कामासाठी तिने दुसऱ्या बाईला येण्यासाठी सांगितले होते. शारदाला खाण्यासाठी अनुपमाने मेवासोबत इतर आवश्यकतेच्या गोष्टी स्वतःच्या पैशाने आणून दिल्या आणि सोबतच एक लाख रुपये रोख रक्कम दिली होती. अनुपमा नियमितपणे शारदाला भेटण्यासाठी येत राहायची. अनुपमाने शारदा आणि मोहनला स्वतःच्या घरी राहायला येण्यासाठी सांगितलं होतं, पण मोहनला तिथे राहायला येण्याऐवजी स्वतःच्याच घरी राहणे योग्य समजलं. ज्यावेळेस शारदाला स्वतःच्या पोटात बाळाच्या हालचाली जाणवू लागल्या तेव्हापासून ते बाळ जणू तिला स्वतःचंच वाटू लागलं. तिला सर्व सत्य परिस्थिती माहीत असतानाही ती त्या बाळाला स्वतःचं मानू लागली. जेव्हा बाळ जन्माला येणार होतं तेव्हा एक आठवड्याआधी शारदाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलं. ज्या दिवशी मूल जन्माला आलं तेव्हा अनुपमा शारदाला सोडून कुठेच गेली नाही. शारदाने एका गोंडस मुलाला जन्म दिला होता. अनुपमाने शारदाला आनंदाने पापी दिली. तिचा आनंद गगनात मावत नव्हता, पण शारदाला मनातल्या मनात विचित्र वाटत होतं. तिचं मन त्या मुलाला आपलं मानत होतं. हॉस्पिटलमधून बाहेर पडल्यानंतर अनुपमाने शारदाला काही दिवस सोबत ठेवलं. त्यानंतर अनुपमाने शारदाला अजून पन्नास हजार रुपये दिले. शारदा स्वतःच्या घरी निघून आली. ज्या बाळाला तिने स्वतःच्या पोटात नऊ महिने ठेवलं, आज ते बाळ दुसऱ्याचं झालं होतं. तिला पैसे मिळाले होते, पण तिचं बाळ तिच्या हातातून निघून गेलं होतं. मूल पुन्हा तिच्याकडे यावं अशी शारदाची इच्छा होती, पण आता तसं होणं शक्य नव्हतं, कारण आता तिचा गर्भ दुसऱ्याचं मूल वाढवण्यासाठी भाड्यावर घेतला होता. शारदाला तिच्या मुलापासून वेगळं झाल्यामुळे आतून दुःख झालं होतं, पण बाहेरून तिला या गोष्टीचा आनंद झाला होता, कारण तिच्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात आनंद आला होता. तर मित्रांनो, आजची गोष्ट इथेच संपते. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला अजून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. परत भेटू अशाच नव्या कथांसोबत. धन्यवाद.